महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्रात गावोगावी जत्रा यात्रा सुरू होत आहेत. वेगवेगळ्या देवांच्या तसंच संतांच्या नावानं होणाऱ्या या यात्रांमध्ये जत्रांमध्ये भाविकांची संख्या मोठी असते. अशीच महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी मढी गावची कानिफनाथांची यात्रा. अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी गावात भरणारी ही यात्रा भटक्यांची पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे. ही यात्रा आता एका वेगळ्याच कारणानं चर्चेत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मढी गावच्या ग्रामपंचायतीनं या यात्रेत मुस्लिम समाजाला प्रवेश नाकारणारा एक ठराव मंजूर करून वाद निर्माण केला आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण? हा ठराव मंजूर केला कोणी? पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी गावात दरवर्षी होणारी कानिफनाथांची यात्रा मोठ्या प्रमाणात भाविकांना सोबत घेऊन उत्साहात साजरी होत असते. या यात्रेला आता वादाचं ग्रहण लागलेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मढी गावातल्या कानिफनाथांच्या यात्रेला मार्च महिन्यापासून सुरुवात होत आहे. मढीच्या यात्रेला शेकडो वर्षांची परंपरा आहे. होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत या यात्रेची सांगता होते, म्हणजे या काळात ही यात्रा होत असते. यंदा तेरा मार्च पासून तीस मार्च पर्यंत ही यात्रा चालणार आहे. देशभरातून भाविक मोठ्या संख्येनं या यात्रेसाठी येत असतात, हे वैशिष्ट्य. यंदाच्या यात्रेत मुस्लिम समाजाच्या कुठल्याही व्यावसायिकाला दुकान लावून देण्याचा निर्णय मढी ग्रामसभेनं घेतलेला आहे आणि इथूनच या वादाची सुरुवात झाली. यापूर्वीही या यात्रेत अनेक वादग्रस्त मुद्दे निर्माण झाले होते. मढीचे सरपंच संजय मरकड या ठरावाचं समर्थन करताना म्हणाले की बाहेरच्या मुस्लिम समाजाच्या लोकांना यात्रेत दुकान लावू द्यायचं नाही, असा ठराव बावीस फेब्रुवारीला ग्रामसभेनं पारित केलेला आहे. त्यासाठी गावकऱ्यांचे अर्ज आले होते. आम्ही ग्रामसभेत चर्चा केली आणि मतदानानंतर ठराव मंजूर केला. लोकांची भावना आहे की मुस्लिम समाजातले काही लोक यात्रेत दोन नंबरचे धंदे म्हणजे खिसं कापणं किंवा अंमली पदार्थांची विक्री करणं किंवा पत्ते खेळणं असे अवैध प्रकार करत असतात. असे प्रकार बऱ्याच वर्षांपासून चालू आहेत. आजही गावातल्या मुस्लिम समाजाची मंदिर परिसरात दुकान आहेत. आम्ही त्यांना विरोध केलेला नाही. ग्रामसभेनं पारित केलेला हा ठराव पुढे प्रशासनाला पाठवणार असल्याचंही सरपंच मरकड यांनी सांगितलं. थोडक्यात सरपंच मरकड यांनी आपला ठराव योग्यच असल्याचं सांगितलेलं आहे. ते म्हणाले, गटविकास अधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही हा ठराव देणार आहोत. त्यांनी याची अंमलबजावणी करायची आहे, म्हणजे असं स्वतः सरपंच मरकड यांनी सांगितलं. या निर्णयाचं कौतुक करताना भाजपच्या आध्यात्मिक समन्वय आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आचार्य तुषार भोसले यांनी सोशल मीडियावर लिहिलंय की अहिल्यानगर जिल्ह्यातील मढीच्या यात्रेत मुस्लिम दुकानदारांना बंदी घालण्याच्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतोय. महाराष्ट्रातील अन्य देवस्थानं आणि गावांनीही हा सुद्धा निर्णय लागू करावा आणि आपल्या सनातन परंपरांना दूषित होण्यापासून वाचवावं. भाजपच्या आचार्य तुषार भोसले यांनी या निर्णयाचं कौतुक केल्यामुळं या प्रकरणाला राजकीय वळण मिळणार का असाही प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहे.
या गावाविषयी सांगायचं तर मिळालेल्या माहितीनुसार मढी गावात मुस्लिमांची साठ ते सत्तर घरं आहेत. मंदिर परिसरात नऊ ते दहा दुकानं मुस्लिम समुदायाच्या लोकांचीच आहेत. गावातल्याच जान मोहम्मद पटेल यांचं कानिफनाथ मंदिर परिसरात नारळाचं दुकान आहे. त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ग्रामसभेच्या या निर्णयाला विरोध केल्याचं दिसतंय. माध्यमांशी बोलताना जान मोहम्मद पटेल म्हणाले, ग्रामसभेनं हा ठराव लोकांना अंधारात ठेवून घेतलेला आहे. घरकुल लाभार्थ्यांची बैठक बोलवण्यात आली होती, तिथंच लोकांच्या सह्या घेतल्या आणि त्या या ठरावाला जोडल्या. थोडक्यात लोकांची दिशाभूल करून त्यांनी हा निर्णय घेतल्याचं पटेल यांचं म्हणणं आहे. पुढे बोलताना पटेल म्हणाले की आम्ही या ठरावाला विरोध केलेला आहे. आमचे गटविकास अधिकारी, तहसीलदार यांच्याशी प्राथमिक चर्चा सुरू आहे. त्यांनीही आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. ग्रामसभेनं पारित केलेला हा ठराव बेकायदेशीर ठरवण्यात यावा अशी आमची मागणी आहे. सरपंच मरकड यांनी घेतलेल्या आक्षेपांविषयी बोलताना त्यांनी सांगितलं की आमच्या समाजात दोन नंबरचे धंदे करण्याचा विषयच नाही. आमच्या लोकांविरोधात पोलिसात एकही गुन्हा नाही. सलोखा संपर्क गट जातीय सलोखा प्रस्थापित करण्यासाठी कार्य करणारा एक गट आहे. त्यांनी या ठरावाबाबत एक निवेदन प्रसिद्ध केले आहे. या निर्णयाला अवैध ठरवताना या निवेदनात त्यांनी म्हटलेलं आहे की मढी ग्रामपंचायतीने केलेला ठराव व्यावसायिक तसंच भाविकांच्या यात्रेचा व्यवहारात अडथळा निर्माण करणारा असून त्यांचा श्रद्धा पाळण्याच्या घटनात्मक अधिकारांना नाकारणारा हा निर्णय आहे. म्हणजे हा ठरावाला आम्ही विरोध करतोय असं या सलोखा गटानं म्हटलेलं आहे. काही मोजक्या लोकांनी मढी येथील ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे असंही या सलोखा गटाचं मत आहे. ठरावाला होणाऱ्या विरोधावर प्रतिक्रिया देताना सरपंच मरकड म्हणाले, काही जण या निर्णयाला विरोध करत आहेत. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. ज्यांना पटत नसेल त्यांनी न्यायालयात जावं. म्हणजे या निर्णयाविरोधात तुम्ही न्यायालयीन लढाई सुद्धा लढू शकता असं मढी गावच्या सरपंचांनी म्हटलेलं आहे. मढी ग्रामसभेनं मंजूर केलेल्या या ठरावाविषयी बोलताना अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ म्हणाले की याबाबतचं निवेदन आमच्याकडे आलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना याबाबत माहिती घेण्यास सांगितलेलं आहे. कुठलाही ठराव योग्य किंवा अयोग्य हे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बघत असतात, त्यामुळं त्यांना या बाबतीत अधिकार असतो असंही जिल्हाधिकारी सालीमठ यांनी सांगितलं. मढी गावच्या ग्रामसेवकाला नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत अशा प्रकारचा ठराव कशाच्या आधारे घेण्यात आलेला आहे अशी विचारणा सुद्धा करण्यात आलेली आहे अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. तसंच मुस्लिम समाज हा शब्दप्रयोग कशामुळे वापरला हेही विचारण्यात आलेलं आहे. याबाबत ग्रामसेवकाचा खुलासा आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल असंही अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी सालीमठ म्हणाले. मढी गावात अशा प्रकारचा वाद निर्माण होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वीही या गावात वादाचे प्रसंग घडलेले आहेत. इथं पूर्वी जात पंचायती भरवल्या जायच्या, त्यावेळी सुद्धा असेच वाद निर्माण झाले होते. कालांतरानं त्याच्यावर बंदी आली. मढी ग्रामसभेच्या निर्णयाविषयी बोलताना अहिल्यानगरमधील ज्येष्ठ पत्रकार विजयसिंग होलम यांनी सांगितलं, जे गुन्हेगार आहेत किंवा गैरप्रकार करतात त्यांना बंदी घालायला हवी. ही गावची भूमिका मान्य करता येऊ शकते, परंतु सरसकट एखाद्या धर्मावर किंवा समाजावर बहिष्कार टाकायला नको.
जर यात्रेत गैरप्रकार होत असतील किंवा याबद्दल कुणावर संशय असेल तर त्याचं चारित्र्य पडताळणी करून त्यांना हद्दपार करता येऊ शकतं. ती जबाबदारी प्रशासकीय यंत्रणेवर सोपवायला हवी. पण अशा प्रकारे एखाद्या धर्माला टार्गेट करणं बरोबर नाही असं सुद्धा होल्लम म्हणाले. खरं तर अशा प्रकारचे वाद निर्माण होणं हे आजच्या काळात कालबाह्य विचारांना खत पाणी घालण्यासारखं आहे. एखादं राष्ट्र मोठं केव्हा होतं? जेव्हा त्या देशातील नागरिक आपसातले मतभेद विसरून एकत्र येतात तेव्हा. पण अलीकडे एकता आणि समतेच्या शिकवणुकीलाच विरोध होत असेल तर मात्र काही बोलणं कठीण होतं. सामाजिक समता आणि न्याय ही आपल्या राज्यघटनेचा पाया आहे. तो जर कमकुवत व्हायला लागला तर मग मुश्किल होईल आणि यावर नागरिक म्हणून सर्वांनीच विचार करायला हवा, तरच महासत्ता म्हणून आपण पुढे जाऊ. सभी के दीप सुंदर है, हमारे क्या तुम्हारे क्या. सभी के दीप सुंदर है, हमारे क्या तुम्हारे क्या, उजाला हर तरफ है, इस किनारे क्या उस किनारे क्या. हा हफीज बनारसी यांचा शेर आपण समजून घ्यायला हवा, तरच देश म्हणून आणि माणूस म्हणून आपण टिकू. नाहीतर एकमेकांची मनं विषारी करून आपण महासत्तेचं नुसतंच स्वप्न पाहण्यात काही अर्थ नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman. धन्यवाद.